नमस्कार, mai marathi च्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, साधारण 2-3 दिवसांपूर्वी मी एका व्हिडिओमध्ये भीती व्यक्त केली होती, शक्यता व्यक्त केली होती की सरकारला काहीही करून मराठ्यांमध्ये फूट पाडायची आहे आणि त्यासाठी ते राजकारण करू शकतात की मग मराठवाड्यातल्याच मराठ्यांना द्यायचं, आणि ती शक्यता खरी होती की काय अशी चर्चा आज तुम्ही प्रत्येक चॅनलवर वेगवेगळ्या वाहिन्यांवरती ऐकली असेल. तर मग फक्त उपसमितीच्या बैठका सुरू आहेत, असं करू तसं करू हे तुम्ही ऐकत आहात. पण मराठा आता जेवढी परिस्थिती बिकट तेवढाच मराठा तिखट हे मी काल सांगितलं होतं आणि ते खरं आहे. मराठ्यात फूट होणार नाही, असं काय होणार नाही. दुसरी दुर्दैवाची गोष्ट म्हणजे manoj jarange पाटलांनी कालपासून पाणी देखील प्राशन करायचं सोडून दिलेलं आहे. म्हणजे किती त्रास तो व्यक्ती समाजासाठी सहन करतोय कल्पना करा. फक्त अन्न तर बंद आहेच, पाणी सुद्धा बंद. दत्तराव गायकवाड सर नमस्कार. नमस्कार सर, मला बरंच काय बोलायचं आहे पण बोलूया सर, मी नंबर देईन नंतर. तर हे कटकारस्थानं सुरू आहेत. तर मित्र हो, आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरतीच का नाराज असतात लोक? तर एक तर ते राज्याचे प्रमुख आहेत, घराचे कुटुंबाचे प्रमुखावरच कारभारी आणि सगळ्यांचा वैरी असं एक आमच्याकडे म्हण आहे मराठवाड्यात. तसं त्यांच्याविषयी आहे, ते प्रमुख आहेत, त्यांनाच प्रश्न विचारावा लागतो. दुसरी गोष्ट, त्यांचं जे वर्तन आहे मुख्यमंत्री साहेबांचं, कधीच लोकांना आश्वस्त करत नाहीत, नेहमी अविश्वासाचं वातावरण करतात. मराठ्यांना, शिवाजी मोहिते सर जय शिवराय, मराठ्यांना कधीच फडणवीसांवरती विश्वास बसू शकत नाही. एकंदर त्यांचे वागणे, त्यांच्यासोबत राहणारे चेले चपाटे जे कारस्थानं करतात त्यांच्यासाठी आता भुंकणे हा शब्द चुकीचा ठरेल, पण एकंदर त्यांचं वागणं मराठ्यांना विश्वासात घेईल असं अजिबातच नाही. विलास बावस्कर सर जय शिवराय, हे तुम्ही अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच मी सांगतो, शरद पवारांबद्दल लाख मतभेद असतील, मी काही त्यांच्या पक्षाचा फॉलोअर नाही, पण त्यांनी एक निर्णय घेतला होता, तुम्हाला सांगतो, की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून त्यावेळेस अवघा मराठवाडा पेटला होता. एक वर्ग असा होता की प्रचंड विरोध करायचा त्या आंबेडकर आणि त्यांच्या समाजाचा, आणि एक वर्ग असा होता की जीव द्यायला तयार होता. त्यावेळी निवडणुका तोंडावर असताना, विधानसभा अगदी काही महिन्यावर आलेल्या असताना बरेच जण शरद पवारांना सांगत होते की तुम्ही आता जर नाव दिलं तर त्याचा उद्रेक होईल, तुमचा पक्ष सत्तेतून जाईल. तर ते म्हणाले होते की सत्तेतून पक्ष गेला तर गेला, पण मी नाव देणार. हे तुम्हाला सगळ्यांना बऱ्यापैकी ऐकणाऱ्याला माहीत असेल इतिहास. पण फडणवीसांचं तसं नाही, एका वर्गाला सांभाळून ठेवण्यासाठी दुसऱ्या वर्गाचे लेकरं मरत, अगदी आरक्षणाच्या लढ्यापर्यंत राजकारण द्वेषाचं. डॉक्टर S.J. Ghotekar sir नमस्कार.
इतकं राजकारण की 27 तारखेला आरक्षणाचे निघणार नाही, 26 तारखेला तुम्ही नियम काढता की तुम्हाला एकच दिवसाचं उपोषण करता येईल, तुम्हाला मैदानच मिळणार नाही. अरे भगवे केशरी रंगाचे फडके घेऊन लेकरं तिथं मराठा समाजाचे फिरत आहेत, त्यांच्यासाठी जेवणाचे हॉटेल बंद करायला सांगता, किती क्रूरपणा. त्यांच्यासाठी खाऊ गल्ली बंद करायला सांगता. एवढंच काय, लालबागचा राजाच्या गणपतीचं जी पंगत होती लोकांना प्रसाद म्हणून वाढणार, ते सुद्धा बंद करायला होता. म्हणजे हे हिंदू नाहीत, ह्यांच्या गळ्यातले भगवे दिसत नाहीत. म्हणजे तुमचं हिंदुत्व, तुमचं हिंदू मुस्लिम हे फक्त राजकारणासाठी आहे, वैयक्तिक तुमच्या मनात काहीही नाही देणं घेणं नाही, लोकांचे तुमच्या स्वार्थासाठी हे करता. एक सोशल मीडियाचा ग्रुप आहे मित्र, फार मस्त आले त्याच्यावर, मराठ्यांचा ग्रुप आहे की कटकारस्थाने करणाऱ्यांचा नाही तर लढणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो. जसाल तसा लेख वाचतो अगोदर की मराठ्यांनी कारस्थानांची यादीच काढली फडणवीसांच्या मुख्यमंत्र्याच्या. काय काय आहेत कारण, तसे तर हजार कारण आहेत, पण त्यांनी लिहिलेले सांगतो की आंतरवालीत शांततेत सुरू असणाऱ्या आंदोलनावर लाठीचार्ज केला, काहीच कारण नसताना. बरं, लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांना बढत्या दिल्या, प्रमोशन. बघा, स्ट्रॉम शिवा, डॉक्टर SG Ghotekar, बरेच कमेंट यायला लागलेत, पण मला हे वाचणं आवश्यक आहे मित्र. लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांचं प्रमोशन केलं, बढत्या दिल्या. लाठीचार्जची चौकशी करण्याऐवजी जरांगे पाटलांवर SIT लावली. कसा विश्वास ठेवेल समाज तुमच्यावर? कोपर्डीच्या नराधमांवर हल्ला करणारे जवळचे सहकारी फोडले. जरांगे शरद पवारांची भाषा बोलतात असा आरोप केला सातत्यानं. शांततेत रस्ता रोको करणाऱ्या 24,000 मराठा बांधवांवर सूडबुद्धीने गुन्हे दाखल केले आहेत. 24,000. सोशल मीडियात जरांगे पाटलांच्या विरोधात मोहीम उघडली व बदनामीचा प्रयत्न करणारे कोण आहे चेले चपाटे, बघा तुम्ही सोशल मीडियावर जाऊन. मराठा क्रांती मोर्चातील समन्वयकांना पद व आमिषे देऊन आंदोलकच फोडले, आंदोलनच फोडून टाकले. मुंबईच्या मराठा क्रांती मोर्चावेळी छत्रपती संभाजीराजे व नितेश राणे यांना पुढे करून फक्त आश्वासनांवर आंदोलक माघारी पाठवले. बघा कटकारस्थाना. मराठ्यांच्या विरोधात प्रतिमोर्चांसाठी बळ दिले, म्हणजे ओबीसी वगैरे काय काढले होते ते. आंतरवालीच्या वेशीवर सुपारी देऊन आंदोलक बसवले, म्हणजे वडीगोद्रीला कोण होते, कुणाचे आहेत हाके, कुणाचे आहेत. मराठ्यांच्या विरोधात छगन भुजबळला सोडून राज्यात मराठा ओबीसी वाद लावला. संपूर्ण राज्याचे पालकत्व असताना स्वतःचा DNA OBC आहे असं सांगतात. सोयीनुसार कधी धर्माचे तर कधी जातीचे राजकारण करतात. मागच्या मुंबई मोहिमेवेळी मराठा ट्रॅक्टर मालकांना आंदोलनात सहभागी होऊ नये अशा नोटिसा देऊन धमकावण्याचे प्रकार करता. आझाद मैदानावर मराठे दाखल होण्याचे एक दिवस आधी आंदोलना संदर्भात कायदा बनवून मराठ्यांवर जाचक अटी लावल्या. लाखो मराठे येणार हे माहीत असतानाही फक्त 5,000 आंदोलनाला परवानगी देता.
मराठ्यांवर तर भुंकत हा शब्द मी वापरणार नाही, ओरडत राहणारा म्हणून सदावर्ते फडणवीसांना श्रद्धेय मानतो, लव you Fadnavis म्हणतो. घटनाबाह्य आरक्षण द्यायचे, सत्ता आहे तोवर आरक्षण टिकवायचे, सत्ता गेली की आपलीच माणसं कोर्टात पाठवून मराठ्यांचे आरक्षण घालवायचे, हे धंदे करतात. राणे, महाजन, फुके, बोर्डे, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नवनीत राणा, चित्रा वाघ, राम कदम हे पाळलेली माणसे जरांगे पाटलांवर सोडायची. अन्न पाण्या वाचून उपाशी राहिले तर मराठे मुंबईतील परत म्हणून खाऊ गल्ल्या बंद करायच्या, गणपतीचे जेवण प्रसाद बंद करायचा, आंदोलनाच्या ठिकाणी लाईट शौचालयाची व्यवस्था करायची नाही, मराठ्यांना आझाद मैदानावर चिखलात बसवायचं. तुम्ही कारस्थाने करून थकला तरी मराठा नाही थांबला. सर्व कटकारस्थाने पायदळी तोडून मराठा मुंबईत आला. मराठा एकजुटीचा विजय असो, कारण लढणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो, कटकारस्थाने करणाऱ्यांचा नाही. हे फडणवीसांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हा झाला एक भाग. दुसरी एक महत्वाची गोष्ट, आत्ताच जस्ट 2 मिनिटापूर्वी हा व्हिडिओ बनवण्याच्या एकच मिनिटापूर्वी ऐकले की काहीतरी मोठ्या हालचाली सुरू आहेत की आता हे जात पडताळणी, ओबीसी सर्टिफिकेट वगैरे किचकट प्रक्रिया सोपी करण्याचं काम चालू आहे आणि सरकार नवीन GR काढण्याची तयारीत आहे. यात मुख्यमंत्र्यांचा विरोध आहे असं समजतं, पण उपसमितीच्या लोकांनी हा निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे किंवा आता अधिक सोपी करा ही प्रक्रिया ओबीसी प्रमाणपत्राची, असं काहीतरी चालू आहे. काहीतरी चांगलं घडेल. सणासुदीच्या दिवसामध्ये आपला योद्धा अन्न पाण्याविना तिथं तडफडतोय आणि हे मात्र गणपतीच्या आरत्या करत फिरतायत, हसत हसत स्टेटमेंट देत आहेत. मित्र, तुम्हाला काय वाटतंय, फडणवीसांचा विरोध जातीसाठी आहे का त्यांच्यातल्या त्या अनाजी पंताच्या वृत्तीसाठी आहे? कृपया हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. संध्याकाळच्या लाईव्हमध्ये शक्य झालं तर आपल्या चांगल्या कमेंटवर एक छान व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन तुर्तास आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.